हॅलो नमस्कार. आपण पारू मालिका 13 ऑगस्टच्या भागामध्ये काय झालं आहे ते पाहणार आहोत. तर दिशाने पारूला बोलवलेलं असतं आणि तिला सांगत असते की आपल्याला फोटोशूट करायचं आहे. तर पारू म्हणते मला काही कल्पना दिली नाही आहे देवी आईने आणि आदित्य सरांनी. ती बोलते की मला तुझ्या देवी आईने सांगितलेलं आहे की पारूचं फोटोशूट करून घे म्हणून. तर मग पारू म्हणते नाही, मला नाही सांगितलेलं त्यांनी असं. तर ती बोलते मी सांगते ना तुला, तुला कळत नाही आहे का? मी सांगते ना, मी पण याच घरची आहे ना, तर तुला ऐकायला पाहिजे माझं. पेपरवर सही कर. मग ती बोलते कसले पेपर आहेत पारू? तर मग दिशा बोलते की तुला सांगायलाच पाहिजे का, हे एक फॉर्मॅलिटी असते म्हणून याच्यावर सही तुला करावी लागेल. ती बोलते की नाही इंग्लिशमध्ये आहेत ना, मला नाही येत इंग्लिशमध्ये सही. ती बोलते मराठीमध्ये कर पण सही कर. आणि मग पारू तिथे सही करून देते. ऑफिसला गेलेले असतात तिथे मग आदित्य तिला बोलतो की हरीशची चेअर आहे, तू इथे बसू शकतेस का? प्रिया म्हणते हो, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मग प्रिया तिथे बसते आणि मग ते आदित्य तिला सांगते की हरीश खूप चांगलं काम करायचा, त्याची काहीच कंप्लेंट नसायची कधीच. मग प्रिया तिथे बसते आणि तिला एक फोटोज दिसतात, फोटोज फॉर लोगो म्हणून. मग ते फोटोज सगळे पाहते तर तिला सगळे भरपूर पारूचे फोटोज दिसतात वेगवेगळ्या अँगलमध्ये. आणि मग ती बोलते हे डोळे आणि ही पारू मॅच करून पाहत असते. तेवढ्यात तिथे प्रीतम येतो आणि प्रीतम म्हणतो सॉरी सॉरी, मला तुला घाबरायचं नव्हतं पण तू घाबरली असं बोलतो. आणि तिला म्हणतो की चल माझ्यासोबत म्हणून.
दामिनी काढत बसलेली असते फोटो आणि मग दिशाकडे जाते आणि म्हणते मी पण असाच वेस्टर्न ड्रेस घालून फोटोशूट करायचं का? तर मग दामिनी दिशा बोलते की हो हो करूयात आणि ते फोटो सासूमामला दाखवूया, म्हणजे पारू आऊट होण्याच्या अगोदर तुलाच आऊट करतील.
फोटोशूट झाल्यानंतर पारू ब्रँड अँबॅसेडर काय त्याच्यातून आऊट होईल आणि कायमचा ती चेहरा लपवून सगळ्यांपासून हे सगळं काही झाल्यानंतर चांगली अद्दल घडवायची आहे, तिला चांगलंच करायचं आहे असं म्हणत असते दिशा. तेवढ्यात तिथे दोन मुली येतात आणि त्या बोलतात की मॅम, मॉडेल हे ड्रेस घालण्यासाठी मना करत आहे. बोलते हो ठीक आहे, तुम्ही जा, मी येते म्हणून. दिशा बोलते कसं काय म्हणू शकते ती, मी मालकीण आहे ना, ती कसं काय म्हणू शकते की मी ड्रेस घालणार नाही म्हणून. प्रोजेक्टविषयी मस्त एकदम छान प्रेझेंटेशन देतो प्रीतम. मग अहिल्यादेवी त्याचं खूप जास्त चांगल्या शब्दात कौतुक करते आणि आदित्यही तिचं छानपैकी कौतुक करतो. आणि मग प्रियालाही म्हणतो की खूप छान ॲप्रिशिएट करतो प्रियालाही की छान केलंस तू, खूप कमी दिवसात प्रीतमला छान तयार केलंस म्हणून. दिशाला बोलते की मॅडम हे असे काही कपडे मी कधी घातलेले नाही आहेत आणि हे अंगभर बी नाही आहेत, मला नाही घालायची बोलते. मग दिशा बोलते की आपल्याला प्रेझेंट आपल्याला द्यायचं आहे ना, त्याच्यासाठी हेच फोटो लागणार आहेत आणि मी सासूबाईंची परमिशन काढली आहे या ड्रेससाठी, तू का नको म्हणते, तुला कन्फर्मेशन पाहिजे का, तुला माझ्यावर विश्वास नाही आहे का? मग अहिल्यादेवीला फोन लावते आणि अहिल्यादेवी सांगते की हो मीच सिलेक्ट केलेले आहेत ते ड्रेसेस, घाल, काही प्रॉब्लेम नाही आहे, काही अडचण नाही आहे, घाल, चांगले आहेत ते ड्रेस, मी पाहिलेले आहेत. पण दिशाने काहीतरी वेगळंच केलेलं असतं आणि मग तिला खूप जास्त बोलल्यानंतर मग पारू कन्व्हिन्स होते आणि ड्रेस घालायला रेडी होते. इथेच एपिसोड संपतो. अशाच अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.